दीपावलीचा शुभमुहूर्त, श्रद्धा होंडामध्ये ग्राहकांचा अफाट प्रतिसाद. कोपरगावच नव्हे तर शेजारील गावातील, जिल्ह्यातील ग्राहक सुद्धा देत आहे आपली पहिली पसंती श्रद्धा होंडा शोरूमला. श्रद्धा होंडाची जी मुहूर्तपेठ रोवली गेली आणि दुचाकी विश्वात ज्याचं नाव म्हणजे विश्वास, मान आणि आदराचं प्रतीक, ते म्हणजे सरोदे मामा. श्रद्धा होंडा शोरूम, सरोदे मामांचं शोरूम हाय लय भारी. ग्राहक देत आहे प्रतिसाद न्यारी, म्हणूनच श्रद्धा होंडा घेत आहे गगनभरारी. आता श्रद्धा होंडा घेऊन आली आहे युनिकॉर्न नवीन मॉडेलमध्ये, शाईन 100 DX नवं मॉडेल, ॲक्टिवा CB 125 आणि बरंच काही. नववर्षात घेतलेलं वाहन म्हणजे नवजीवनाचा प्रारंभ. हाच भाव जपून श्रद्धा होंडा, सरोदे मामांचे शोरूम, येवला रोड, कोपरगाव इथे ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. ग्राहक म्हणतात, सेवा उत्कृष्ट, डील्स मस्त आणि श्रद्धा होंडात मिळतो विश्वासाचा अनुभव. तर चला, दीपावलीच्या शुभमुहूर्तावर आपणही भेट देऊ श्रद्धा होंडाला. आपलं स्वप्नातलं होंडा मॉडेल निवडा आणि नववर्षाची सुरुवात करा नव्या गाडीने. श्रद्धा होंडा, सरोदे मामांचं शोरूम, विश्वासाचं प्रतीक, समाधानाची हमी.
सर्वात पहिले याच्यामध्ये सर, या गाडीमध्ये SP शाईनमध्ये खूप एक चांगले स्पेशल हे आलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याच्या प्लस काय काय दिलं आहे का, सीट मोठं दिलं आहे तुम्हाला. याच्यामध्ये काय होतं, की याच्यामध्ये तुमचे तीन सीट जे बसणार आहे त्याच्यामध्ये कंपल्सरीमध्ये बसू शकता, बरोबर. याचा म्हणून सस्पेन्शन दिलेलं आहे एक तर मागं एकदम फ्लोसाठी, बरोबर. त्यानंतर तुम्हाला सर दुसरं विषय सांगतो आहे, याला डिस्प्ले वगैरे दिलं आहे. तुमचा मोबाईल चार्जिंग, ब्लूटूथ, त्याच्यानंतर तुमचं हे टायमिंग ऑन करून हे. त्याच्यानंतर याला टुबलेस टायर दिले समोर. टुबलेस टायर दिल्यानंतर याला बॅक सीट दिले समोरची स्पेशल एडिशनमध्ये गाडी. हां. त्याच्यानंतर समोर डिस्क ब्रेक दिली समोर, LED समोर तुम्हाला.
नमस्कार, मी अक्षय पठारे. हा? येवल्याहून गाडी घेण्यासाठी इकडे आलोय कोपरगावमध्ये. शोरूमची सर्व्हिस आम्हाला अतिशय उत्कृष्ट मिळाली, त्याबद्दल सर्वांचे आभार. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.